इथे डिलिव्हर होतोय. पहिल्याच बॉलवरती चाबक शॉटचा इथे पाहतोय. पॉइंटला कव्हरला इथे चिरत फाडत असताना बॉल चालला इथे ton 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 ton, मिळतील धावा 4. सुंदर चौकार.
पहिल्याच बॉलचं स्वागत केलंय, दिमागदार फटका पाठवलाय सीमारेषा पलीकडे. अरे चनिया मनिया बोर खायाला गोड आणि पहिल्याच बॉलचं कृष्णा सातपुते यांनी स्वागत केलंय. ताबडतोड बॉल पाठवलाय सीमा पार, धावा मिळतील 4, आलाय चौकार.
चांगली इथे सुरुवात केली आणि SB master टीमला खरं तर
दमदार बॉल डॉट.
चांगला बॉल त्यावेळेस देखील ड्राईव्ह करत असताना मिड ऑफला क्लिअर केलाय. बॉल पुन्हा एकदा जातोय. धन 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 धन, बिना पायल बजे घुमरू छम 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 छम, 4 चौकार आला मिळते. त्यामुळे चांगला स्ट्रोक इथे पुन्हा एकदा ड्राईव्ह करत असताना बॉल निघून जातोय सीमा रेषेच्या बाहेर. आणखी एक इथे जबरदस्त ड्राईव्ह करत असताना कृष्णा सातपुते सरांच्या पाठमधनं तिसरा चौकार.
अप्रतिम कव्हर ड्राईव्ह आपल्याला पाहिलं. फोटोजेनिक स्ट्रोक, एक नेत्रदीपक फटका बॅकफूट वरती गेले आणि त्यानंतरचा खेळलेला बॉलने गॅप शोधलाय आणि पॉवर प्लेचं षटक म्हटलं की रिकाम्या जागा भरा आणि या बॉलने ती भरली आहे रिकामी जागा, मिळवल्या धावा या बॉलच्या पाठीमागे.
आणखीन एक इथे ड्राईव्ह करत असताना आणखीन एक इथे निघून जातोय आणि बॅक टू बॅक इथे 2 चौकार कृष्णा सरांच्या पाठमधनं आलेत.
Tennis Ball Cricket चा प्राऊड कृष्णा सातपुते यांनी धुडगूस घातलाय मैदानाच्या आतमध्ये. या मॅच मध्ये केली आहे धडाकेबाज बॅटिंग. हा आणखीन एक बॉल पाठवलाय सीमारेषा पलीकडे सरळ 4 धावांसाठी. षटक क्रमांक 1 चा केसंदाजी मार्गवरती भूषण पाटील.
भूषण पाटील बॉलिंग ट्रॅक वरती. यावेळेस आपण पाहू शकाल सूरज चव्हाणच्या स्टाईलने झापक झपक झापक झपक झापक झपक गोलीगत बुक्की टेंगुल ठिचकी षटकार.
काय फटका खेळलाय Krishna Satpute, trademark stroke ball पाठवलाय सीमारेषा पलीकडे, शक्ती आणि युक्तीचा साधलाय मेळ या बॉलवरती कृष्णा सातपुते यांनी केलाय चांगला खेळ आणि बॉल पाठवलाय सीमारेषा पलीकडे सरळ 6 धावांसाठी. आणि अशाच फटकाने कृष्णा सातपुते प्रेक्षकांच्या मनामध्ये घर करून जातात आणि तोच फटका त्यांनी खेळलाय.
चर्चा होते, मीटिंग घेतली, परंतु वेळ घेऊ नका, वेळ खूप कमी आहे कारण का आपण आता असणार आहे. भूषण पाटील आणखीन एक इथे बॉल चाललाय. दिल है ठंडा, खून में गर्मी है भारी, ये छक्का आ चुका है, लय भारी लय भारी लय भारी लय भारी, सिक्सर.
फटका आहे भारी, मोठ्या फटक्या बॉल पाठवलाय सीमारेषा पलीकडे, फटका आहे कडक, बॉल देतोय सीमारेषा पलीकडे धडक, सरळ 6 धावांसाठी. आणि कृष्णा सातपुते या नावाचं वादळ पदल आली, त्याचा योग्य वापर, टायमिंग प्रॉपर करत बॉल पाठवलाय सीमारेषा पलीकडे. आज धुडगूस घासले. समोर नवी मुंबईचं एक मोठं नाव भूषण पाटील.
हॅट्रिकचा बॉल बॅकफूट लावून कट केला, बॉल अगदी वेगाने जातोय. आणखी एक येते दर्जेदार क्लास आलाय, क्लास आलाय, क्लासिकल आलाय, चाबूक शॉट आलाय. कृष्णा सातपुते ब्रँडेड स्ट्रोक, बॉल जाईल सीमा पार. आणखीन एक 2 षटकार आणि येते एक चौकार.
दणदणीत फटकेबाजी मैदानाच्या आतमध्ये. कृष्णा सातपुते यांनी बॅकलिफ्टचा वापर करत बॉल पाठवलाय डीप कव्हरला सीमारेषा पलीकडे आणि आज सीमारेषेला आग लावणारी बॅटिंग केलेली आहे. आज सीमारेषेने बॉलला आपलंसं केलेलं आहे. हाई बॉल पाठवलाय सीमारेषण पाटील पुन्हा तयार.
आग लागले, आग नाही तर आता वनवा पेटलाय. आणखीन एक इथे बॅकफुट लावून झेरॉक्स कॉपी काढावाचा. आणखीन एक इथे कृष्णा सातपुते सरांच्या बॅटमधनं आणखीन एक इथे चाबुस्टोप डिचक्या चौकार.
लीग मध्ये कृष्णा सातपुते यांनी चांगल्या फटक्यांचा धुमाकूळ घातलाय आणि हाई बॉल कलात्मकतेने खेळत बॉल पाठवलाय. बघता बघता धावसंख्येचा वेग वाढलाय. काय बॅटिंग केली आहे कृष्णा सातपुते यांनी. बॉल शरीराच्या बाहेर ठेवले, ते ऑफसाईडला खेळले. बॉल सातपुते यांची.
जबरदस्त इथे बॅटिंग. लॉंग ऑफला इथे एक क्षेत्ररक्षक आहे, तिथे एक सिंगल येते. दुसऱ्या सेकंडचा कॉल दिलाय परंतु नकार देखील दिला. एक सिंगल येते क्रिकेट. ओ my God, उडवलाय. बॅटमधनं आवाज करत आलाय टक. बॉल चालला इथे सीमारेषा पार. जमिनीत पिकतो लसूण कांदा आणि मुला. फटका आलाय नाद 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 खुळा षटकार.
नाथखुळा खतरनाक फटका मैदानाच्या आतमध्ये. कृष्णा सातपुते यांची बॅट तळपलेली आहे. हा त्यांच्या बॅटमधून मोठा टोला आणि त्यांच्या बॅट सुरू झालेला आहे. या मॅच मध्ये धूमधडाका लावलाय मोठ्या फटक्यांचा.
44. आणखीन एक इथे ड्राईव्ह करत असताना बॉल वेगाने जातोय, थांबणार नाहीये. बॉल चाललाय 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 चाललाय. आणखीन एक इथे जबरदस्त इथे वाह वाह करणारा धमाकेदार. आणखीन एक बॅक टू बॅक येत आहेत मोठे फटके चौकार.
Cricket is a game of a star.
जबरदस्त बॅटिंग. ओ my God, इथे हलक्या हाताने खेळला. एक तर सिंगल कंप्लीट होते आणि पहिलं अर्धशतक. Brand of tennis cricket Krishna Laxman Satpute यांच्या बॅटमधून एकदा जोर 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 जोरदार टाळ्या होऊन जाऊन द्या. ही खरी संघ मालकाला पोच पावती दिली आहे कृष्णा लक्ष्मण सातपुते सर.
जब जब तूने किया है अपने काबिलियत पर विश्वास, तब तूने रचा एक बडा इतिहास. आणि या महाबळेश्वर चॅम्पियन लीगचा पर्व क्रमांक 2चा पहिला अर्धशतक कुणी झळकवलंय तर ते नाव आहे कृष्णा सातपुते. परंतु एका बाजूला 12 खर्च केल्यात.
लाजवाब बॅटिंग. आणखीन एक येथे लो फुल टॉस बॉल दिशा दिली. या बॉलला ऑन साईडला टर्न केले. लॉंग मध्ये प्रोडक्शन आहेत. एक सिंगल येते. चांगली बॅटिंग या मॅच मध्ये होते. तयार. ओहो, फॉलो केला होता परंतु हा बॉल बराचसा बॉल बाहेर आहे.
प्रयत्न करावा लागेल. मॅक्सवेल तयार.
यावेळेस पायामध्ये टाकले होता आणि बॉल चाललाय ते चिमणी उडाली भुर, बॉल चाललाय दूर आणि इथे प्रत्येक गोलंदाज काढलाय मी म्हणून दूर. बॉल चाललाय सीमा पार. आणखीन एक इथे क्लासिकल माइंडेड षटकार.
काय फटका खेळलाय, काय नजाकत होती. पायांवरती असणारा बॉल हेलिकॉप्टरचं उड्डाण केलंय सीमारेषा पलीकडे सरळ 6 धावेंसाठी.
यानंतर नेक्स्ट मॅच काळेश्वरी आणि 11. यावेळेस आणखीन एक किती आहे, आणखी ते हेलिकॉप्टर लँड केलंय, आणखीन एक ते back to back back to back back to back sweep sound बुलंदी पॉवरफुल शॉट, आणखीन एक आलाय जबरदस्त ब्लाइंड गोइंग फटाक षटकार.
आणि इथून पुढच्या 5 बॉलच्या पाठीमागे जर या टीमने 15 धावा कुटल्या तर संघ मालकांकडून पारितोषिक आहे 2000चं. हाय बॉल पाठवलाय सीमारेषा पलीकडे. कृष्णा सातपुते यांचा ट्रेडमार्क स्ट्रोक सीमारेषा पार.
जबरदस्त.
षटकार.
यानंतरची होणारी मॅच कालेश्वरी 11 आणि सुर्वे टायगर्स या दोन संघांमध्ये होईल आणि इनिंग्स मध्ये आपण
4.
ओहो मी आता म्हणेन की आणि इथे विकेटचं पतन होत आहे आणि मला वाटतं कदाचित एज लागली गेली आणि स्वतः खरं तर सर बाहेर येत आहेत. खरं तर ही इमानदारी खरं तर दाखवली जाते आणि चांगली बॅटिंग झाली. 20 बॉलच्या पाठीमागे 64 धावा कुठल्या गेल्यात आणि आतापर्यंत 84 धावांनी पहिल्या विकेटचं खरं तर शोधामध्ये होते, ती विकेट देखील आली आहे. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या मित्रांनो.
कृष्णा सातपुते 64 धावा कुठल्या या मॅच मध्ये पहिलं वहिलं अर्धशतक झळकवलंय महाबळेश्वर चॅम्पियन लीग मध्ये आणि खेळाडूचं नाव आहे कृष्णा सातपुते. काय?